नमस्कार, मी संतोष कात्रे, अ, रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यामध्ये उपळे म्हणून गाव आहे. त्या गावामधील एक अ, आंबा बागायतदार शेतकरी आहे. आणि अ, आंबा बागायतदार म्हटल्याच्या नंतर त्याच्यामध्ये खूप अडीअडचणी असतात आणि त्यातली एक मोठी समस्या म्हणजे वन्य प्राणी आणि त्यांच्यामध्ये त्यातल्या त्यात सगळ्यात जर भयंकर कुठला प्राणी असेल तर तो म्हणजे माकड. आणि ह्या माकडाचं एक वैशिष्ट्य असं आहे, ते प जी परिपक्व झालेली फळं असतात ती खाऊन अ, नाश त्याचा करतातच, पण त्याच्यामध्ये एक त्यांचा एक एक वीक पॉईंट असा आहे की फांद्यांवरती जाऊन अ, त्या फांद्या हलवून त्याच्यावरती नाचून वगैरे ते त्याचं खूप नुकसान करतात. आणि ह्या समस्येला मी खूप म्हणजे त्रासलो होतो आणि अ, खूप असं म्हणजे दिवसाला शंभर दीडशे फळं तरी ते नाचून पा पाडायचे. आणि त्याच्यावरती बाजारामध्ये अ, मशिनरी वगैरे आल्या होत्या, त्यातली मी एक मशीन अ, मध्यंतरी घेतली होती. पण अ, थोडा दिवस त्याचा फरक जाणवला, पण त्यानंतर अ, माकडंच त्या मशीनवरती येऊन बसायला लागली. त्यामुळे असं खूप त्रासलो होतो. मग त्याच्यात औषधं वगैरे बाजारातली मी वापरली होती. त्याच्यानंतर गेल्या वर्षी मला हे माझ्या मित्रानं पितांबरीचं ॲनिमल मंकी रिपेलंट म्हणून एक औषध आलं आहे आणि ते त्यानं मला सांगितलं फवारण्यासाठी. ते मी झाडांवरती आणि त्या बागेच्या हद्दीवरती वगैरे फवारून अ, बघितलं तर त्याचा खूप रिझल्ट चांगला आला. म्हणजे ज्या दिवशी मी फवारलं त्याच दिवशी माकडं साधारणतः आली होती, पण त्यानंतर माकडांचा अजिबात माझ्या बागेमध्ये प्रादुर्भाव झालेला नाही आणि माझी बाग पण व्यवस्थित झाली आणि त्यावर्षी मला फळाचं उत्पन्न पण चांगलं मिळालं. तर ह्याच्यातून मी एक अ, सर्व शेतकरी बांधवांना मी असं सजेशन करेन की त्यांनीसुद्धा हे मंकी रिपेलंट वापरावं आणि त्याची फवारणी आपल्या बागेमध्ये करावी. धन्यवाद.